मऊ लुसलुशीत आणखी तोंडात टाकताच विरघळणारा खरवस आज आपण बनवणार आहोत. या ठिकाणी एका बाउलमध्ये अर्धा लिटर गाईचा चीक घेतलेला आहे. आणखी हा गाईचा चीक असल्यामुळे तो रंगाने पिवळसर असा असतो. ज्या दिवशी गाईला किंवा म्हशीला पिल्लू होतं त्या दिवशीचा जो चीक असतो तो खूपच घट्ट असतो. त्यामुळे मी इथं या ठिकाणी 2 वाटी दूध घेतलेलं आहे. जे दूध आपण घरामध्ये वापरतो ते दूध गरम करून थंड केलेले दूध या ठिकाणी वापरायचं आहे. नंतर या ठिकाणी 1.5 वाटी किसलेला गूळ घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण खरवस म्हटलं तर गुळाचा खरवस खायची मजा काही वेगळीच असते. हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये गुळाचे कण ठेवायचे नाहीत, नाहीतर काय होतं बघा, जेव्हा आपण खरवस शिजवून घेतो तेव्हा त्याच्यावरती गुळाचं पाणी होऊ शकते किंवा त्या खरवसच्या भांड्याच्या तळाशी पाणी हे तसंच राहतं. त्यामुळे काय करायचं, आपण जेव्हा गूळ दुधामध्ये मिक्स करतो तेव्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरनं एका गाळणीच्या मदतीने हे दूध व्यवस्थितपणे गाळून घ्यायचं. त्यानंतरनं ह्याच्यामध्ये 1 चमचा जायफळ पावडर घातलेली आहे, 1 चमचा सुंठ पावडर, आणखीन अर्धा चमचा वेलची पावडर. हे सर्व साहित्य व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर खरवस शिजवून घेण्यासाठी आपण तयारी करून घेऊ. याकरिता मी गॅसवरती एका कढईमध्ये अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोटंसं स्टँड टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर या ठिकाणी तुम्ही घरामधली स्टीलची छोटी प्लेटसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आणखीन पाण्याला एक उकळी चांगली काढून घ्यायची. पाणी अशा प्रकारे छान प्रकारे उकळी आली की त्याच्यामध्ये आपण खरवसचं भांडं अगदी त्याच्यावरती झाकण लावून ठेवायचं आहे. अगदी व्यवस्थित म्हणजेच 20 ते 25 मिनिटांसाठी हा खरवस शिजण्यासाठी ठेवायचा आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की आपला खरवस तयार झालेला आहे. टूथपिकने आपण चेक केलेला आहे, पण टूथपिकला अजिबात त्याच्या खरवेचं कण चिटकलेला नाही, म्हणजेच आपला हा खरवस शिजून तयार झालेला आहे. त्यानंतरनं हा खरवस पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एका चाकूच्या मदतीने खरवसच्या ज्या कडा आहेत भांड्याला चिटकलेल्या त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये खरवसच्या वड्या कापू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की खरवसला किती सुंदर कलर आलेला आहे.
तर तयार झाला बघा आपला अगदी मऊ लुसलुशीत आणखीन तोंडात टाकताच विरघळणारा असा झटपट खरवस तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास किंवा अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या A1tadkha या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.